नमस्कार, public city news मध्ये आपले स्वागत. परभणी येथील संविधान शिल्पाची विटंबना करणाऱ्या समाजकंटकावर कठोरात कठोर शिक्षा व्हावी व सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या भीमसैनिकाचा यामध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये जाणीवपूर्वक त्रास देऊन त्याची पोलीस कोठडीमध्येच हत्या करण्यात आली. तसेच मस्साजोगीतील मराठा समाजाचे सरपंच संतोष देशमुख यांचीही अशाच प्रकारे निर्घृण हत्या करण्यात आली. या सर्व घटनेसाठी पोलीस प्रशासन जबाबदार आहे. तसेच निवेदन देण्याकरता वाशी येथील पोलीस स्टेशन येथे निवेदन देऊन तसेच वाशी तहसील कार्यालयावर मॅडमकडे निवेदन देण्यात आले. भीमसैनिक व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. निश्चित तात्या चेडे, प्रशांत गायकवाड, बाळासाहेब सुकाळे, अनिकेत शिंदे, सुमित आयरे, अमोल भैया जानराव, बुद्धभूषण गायकवाड, अनिकेत बनसोडे, रुपेश सुकाळे, बंटी गायकवाड, अमोल सुकाळे, शुद्धधन सुकाळे इत्यादी उपस्थित होते. पब्लिक सिटी न्यूज प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी, धाराशिव.
सिटी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज शहरात निवेदन देण्यासाठी भीमसैनिक व शिवसैनिक आलेले आहेत. तर मुद्दा असा आहे की परभणी येथील विटंबनेनंतर जे न्यायालय कोठडीमध्ये अ, एक अ, बौद्ध समाजाचा माणूस अ, वारलेला आहे व तसेच मसाजोग येथील सरपंच अ, त्याची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. आपण त्याच्याबाबत तहसील कार्यालयावरती निवेदन देण्यासाठी आलेलो आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. मॅडम, हे निवेदन दिले त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
अ, तुमचं जे निवेदन आहे ते कलेक्टर ऑफिसला मी फॉरवर्ड करेन लवकरात लवकर आणि त्यानुसार तुमची जी मागणी आहे ते शासन स्तरावर पोहोचवेल.
तर अशा प्रकारे वाशीची एक अ, नेते पाऊल काय उचलणार आहे तुम्ही?
आज आम्ही स- सर्व समाजाच्या वतीनं आणि गावकऱ्याच्या वतीनं अ, सूर्यवंशी परभणीचे जे समाजाचे कार्यकर्ते होते त्यांचा न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झालेला आहे आणि मसाजोगचे सरपंच अ, देशमुख यांचा निर्घृण असा हत्या करून अ, खून करण्यात आलेला आहे. दोन्ही घटनेच्या आरोपीला लवकरात लवकर अटक करून फास्टॅग कोर्टामध्ये त्यांची चौकशी होऊन संबंधित दोन्ही आरोपींना, दोन्ही घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा लवकरात लवकर व्हावी अशी आमची प्रशासनाकडे मागणी आहे.
तसेच वाशी शहराचे निश्चित तात्या चेडे, माजी नगराध्यक्ष यांच्याकडून जाणून घेऊया.
आम्हाला एवढीच विनंती आहे की आता तरी शासनाने कुठंतरी प्रत्येक समाजच्या प्रत्येक समाजाला कुठंतरी न्याय दिला पाहिजे आणि ह्या जे अ, हे समाजकंटक लोक जे आहेत त्यांना कडक कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे, एवढीच अपेक्षा करतो.
असे वारंवार नराधमाने जो प्रकार करत चाललेला आहे, जातीयतेच्या नावाखाली दंगल करत आहेत, अशा माते फिरूंना धडा शिकवण्यासाठी इथले शिवसैनिक व भीमसैनिक तळागाळातील जमा होऊन तहसील कार्यालयावर निवेदन दिलेलं आहे.